नॅशनल ब्लॅक पॅन्थर पार्टीच्या वतीनं जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागांवरील उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट सुभाष पाटणकर आणि हातकणंगलेमधून शरद पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं Kolhapur लोकसभेसाठी रूपा वायदंडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे.
जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा नॅशनल ब्लॅक पॅन्थर पार्टी लढवणार आहे. पक्षाचे अध्यक्ष सुनील पाटील यांनी आज दोन्ही मतदारसंघातील उमेदवारांची नावं जाहीर केली. Kolhapur मधून ॲडव्होकेट सुभाष पाटणकर आणि हातकणंगलेमधून शरद पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या दोन्ही जागांसाठी पक्षाकडे सोळा इच्छुकांचे अर्ज आले होते. त्यातून ही दोन नावं निवडण्यात आली आहेत. पत्रकार परिषदेला शरद पाटील, दिलीप पाटील, सुभाष पाटणकर उपस्थित होते. दुसरीकडे सांगलीतील अर्थक्रांती जीवन संघटनेच्या वतीनं Kolhapur लोकसभेसाठी जगन्नाथ मोरे पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. देशामध्ये अकरा कोटी ज्येष्ठ नागरिक असून वयोवृद्ध नागरिकांना उतारवयातील जीवन चांगल्या प्रकारे जगता यावं यासाठी केंद्र सरकारनं प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला दहा हजार रुपये उदरनिर्वाह भत्ता द्यावा यासाठी आपण निवडणूक रिंगणात उतरल्याचं जगन्नाथ मोरे पाटील यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापिका इंद्रायणी पाटील, तानाजीराव पाटील उपस्थित होते. भारतीय रिपब्लिकन पक्ष आंबेडकर गटाच्या वतीनं Kolhapur लोकसभा मतदारसंघातून महिला आघाडी प्रमुख रूपा वायदंडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पक्षप्रमुख दादासाहेब ओव्हाळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. नारी शक्तीला प्रोत्साहन आणि संविधानाच्या रक्षणासाठी रूपा वायदंडे यांना संसदेत पाठवण्याचा निर्धार आहे असं ओव्हाळ यांनी स्पष्ट केलंय. तर Kolhapur जिल्ह्याचे विविध प्रश्न मार्गी लावण्याबरोबरच महिला सक्षमीकरणासाठी आपलं प्राधान्य राहील असं रूपा वायदंडे यांनी सांगितलं.